Hello everyone, Marathi recipes with Rutujaमध्ये तुमचं स्वागत आहे. बरेचसे सण आता लागोपाठ आलेले आहेत आणि सण म्हटले की आपण घरी करतो पूजापाठ, आरती. तर आरतीला असतात ते म्हणजे तुपाचे दिवे. तर अशा पद्धतीने जर तुमच्याकडे आधीच तुपाचे दिवे बनवून ठेवलेले असतील तर तुमचा टाईमही वाचेल आणि कामही वाचेल. अगदी महिनाभर तुम्ही या फुलवाती फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता, काही होणार नाही. तर चला मग आपण बघूयात की तुपाच्या फुलवाती कशा बनवायच्या. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला इथे फुलवात कशी तयार करायची हे दाखवणार आहे. एक म्हणजे साधा कापूस आणि दुसरा म्हणजे सर्जिकल. तर तुपाच्या फुलवाती बनवायला आपल्याला सर्जिकल कापसाचा उपयोग अजिबात करायचा नाही आहे. त्या जागी जो बाजारामध्ये साधा कापूस मिळतो त्याचाच उपयोग करून फुलवात बनवायची आहे. तर असा एक छोटासा कापूस घेऊन त्याचे जे चार कॉर्नर्स आहेत त्याला आता मी पिळी देऊन घेते. तर असे चार पिळी देऊन घ्यायचे आहेत आणि हे जे चार पिळी दिलेले आहेत ते एकत्र करून परत एकदा आपल्याला एक पिळी मोठा द्यायचा आहे, म्हणजे एक मोठी वात बनवायची आहे. आता ही जी आपण वात तयार केलेली आहे त्याला थोडासा दुधाचा हात लावून घेऊयात. दुधाचा हात लावून घेतल्याने वात थोडीशी कडक राहते. आता जर तुम्हाला फुलवात थोडीशी लांब हवी असेल तर एक कापसाचा छोटासा तुकडा घेऊन परत एकदा याच्यावरती ठेवून पीळ देऊन घ्यायचा आहे आणि ही अशा प्रकारे तुम्ही फुलवात घरच्या घरी तयार करू शकता. फुलवात दिव्यामध्ये स्थिर राहण्यासाठी याचा जो खालचा भाग आहे तो थोडासा आपल्याला अशा प्रकारे बाहेरच्या साईडला खेचून घ्यायचा आहे. बाजारामध्ये अशा प्रकारच्या वाती मिळतात, त्याच मी आज यूज करणार आहे. तुम्ही घरच्या घरीही अगदी सोप्या पद्धतीने वाती बनवून घेऊ शकता. त्याचप्रमाणे तुम्ही वातीवरती कुंकू किंवा अष्टगंध ओला करून लावू शकता. तुपाच्या फुलवाती तयार करतोय यासाठी आपल्याला लागणार आहे शंभर ग्रॅम साजूक तूप. त्याचबरोबर मी इथे पन्नास ग्रॅम वनस्पती तुपाचा वापर करणार आहे. वनस्पती तूप तुम्हाला जर वापरायचं नसेल तर तुम्ही अशा प्रकारची जी मेणबत्ती येते आपण घरी यूज करतो ती मेणबत्ती तुम्ही वनस्पती तुपाऐवजी वापरू शकता. तर आता आपल्याला हे तूप आणि हा डालडा मिक्स करून वितळून घ्यायचा आहे. त्यासाठी एका पातेल्यामध्ये आपण हे दोन्ही साहित्य एकत्र करूयात आणि आता आपण हे वितळून घेणार आहोत. तुम्ही हवं तर नुसतं तुपाच्या करू शकता, पण तुपाच्या व्यवस्थित सेट होत नाहीत आणि बाहेर जास्त वेळ टिकत नाहीत. आणि जर तुम्हाला डालड्याचा वापर करायचा नसेल तर तुम्ही यामध्ये मेणबत्तीचे तुकडे घालू शकता. आता इथे मी तूप वितळून घेतलेलं आहे. हलकंसं कोमट झालं की आपण फुलवाती बनवायला घेऊयात. आता त्यानंतर आपल्याला फुलवाती बनवायला अशा प्रकारचे मोल्ड लागणार आहेत. हे चॉकलेटचे मोल्ड आहेत जे मार्केटमध्ये इझिली मिळतात, अगदी वीस ते तीस रुपयांपर्यंत असतात. तर अशा पद्धतीने माझ्याकडे दोन शेपचे मोल्ड आहेत.
तुमच्याकडे फुलवाती सेट करायला मोल्ड असे नसतील तर तुम्ही आईस ट्रेचाही वापर करू शकता. आईस ट्रेमध्येही अगदी चांगल्या पद्धतीने फुलवाती सेट करता येतात किंवा तुम्ही कुठल्याही बाटल्यांचे टोपणसुद्धा यूज करू शकता. आणि वितळलेल्या तुपामध्ये तुम्ही कापूरसुद्धा घालू शकता. मी इथे एक चमचाभर कापूरची पावडर घातलेली आहे. भीमसेनी कापूर आहे, ज्यामुळे घरात पॉझिटिव्हिटी येते. तसेच साधा कापूरसुद्धा वापरू शकता. आणि दिवा जळताना एक छान सुगंध यावा यासाठी तुम्ही अत्तरचे दोन तीन ड्रॉप्स इथे घालू शकता किंवा एसेन्शियल ऑइलसुद्धा वापरू शकता. मी इथे हे स्किप केलेले आहे. कापूर हा मिक्स करून घेते तुपामध्ये. एका प्लेटमध्ये मी या फुलवाती थोडंसं तूप घेऊन भिजवून घेते, म्हणजे भिजवलेल्या फुलवाती आपल्याला ट्रेमध्ये व्यवस्थित ठेवता येतात. आता हा प्लास्टिकचा मोल्ड घेऊन आपण यामध्ये एक एक करत फुलवाती ठेवत जाणार आहोत. तर अगदी लगेचच होणाऱ्या या फुलवाती आहेत आणि आपल्याला हवं तेव्हा आपण या फुलवाती आरतीला घेऊ शकतो. तर फुलवाती मी या मोल्डमध्ये ठेवून घेतलेल्या आहेत. आता आपण यामध्ये तूप सोडणार आहोत. तर ट्रे अगदी तंतोतंत भरेल एवढं आपण यामध्ये तूप सोडणार आहोत. मोल्डच्या बाहेर येईल असंही टाकायचं नाही आहे, बरोबर लेवलला टाकायचं आहे, म्हणजे आपल्याला एकसारख्या फुलवाती तयार होऊन मिळतात. तर अशा पद्धतीने मी आता इथे सगळे फुलवाती तयार केलेल्या आहेत. आणि आता हा दुसरा मोल्डसुद्धा मी फिल करून घेते. त्यानंतर मी इथे एक टोपण घेतलेलं होतं, त्यामध्ये फुलवात सेट करून बघणार आहे. तर इथे मी फुलवात ठेवून त्यामध्ये तुपाने फिल करून घेतलेला आहे. मोल्ड फिल करून झाल्यानंतर आपल्याला हे अर्धा तास फ्रीजरमध्ये सेट व्हायला ठेवायचे आहेत. अर्ध्या तासानंतर आपले ह्या फुलवाती खूप छानपैकी सेट होतात. फ्रीजरमध्ये अगदी लगेचच सेट होऊन जातात. तुम्ही बाहेरसुद्धा ठेवू शकता, बाहेर थोड्या वेळाने सेट होतील, पण फ्रीजरमध्ये अगदी फास्ट सेट होतात. आणि अशा पद्धतीने काढताना पण आपल्याला जास्त काही कष्ट घ्यावे लागत नाही आहेत, अगदी इझिली आपल्याला या काढायला येतात. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये अगदी सुंदर चॉकलेट सारखे आपल्याला या काढायला येतात आणि दिसायलाही असले शेप खूप छान दिसत आहेत. आणि अगदी शुद्ध दिवे आहेत, यामध्ये कसलीही भेसळ नाही आहे. आणि टोपणमध्ये जो आपण दिवा तयार केलेला होता तो अशा प्रकारे निघाला, त्यामुळे आतून प्लेन असेल असंच टोपण वापरा. बनवायला अगदी सोप्या आहे, झटपटही होतात, त्यामुळे तुम्ही जर आत्ता बनवून ठेवल्या तर तुम्हाला सणासाठी अगदी उपयुक्त ठरणार आहेत.
साठवण्यासाठी तुम्हाला अशा प्रकारचा एक डबा लागेल. डब्यामध्ये तुम्ही फुलवाती साठवून ठेवू शकता. हा डबा तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून द्या, अगदी महिनाभर फुलवाती आहे तशाच राहतील. आपण या तुपापासून बनवलेल्या वाती आहेत. तुम्ही जर बाहेर ठेवल्यात तर थोड्या वेळाने या मऊ पडायला लागतात आणि फुलवाती पण लगेचच पेटतात. तर ही जी छोट्या साईजची फुलवात आहे ती साधारण अर्धा ते पाऊण तास जळते आणि त्याचबरोबर तुम्ही जर मोठ्या आकाराची वगैरे बनवली तर एक तासापेक्षा थोडी जास्त जळेल. सणाला खूप घाई गडबड असते, त्यावेळेला तुम्ही अशा जर आधीच फुलवाती तयार करून ठेवल्या फ्रीजमध्ये की ऐनवेळी आपल्याला लगेचच फुलवाती घेऊन त्या पेटवता येतात. तुम्हाला वेगवेगळ्या शेपचे मोल्डसुद्धा बाजारात मिळतील आणि दिवाळीला तुम्ही अशा प्रकारच्या वाती घेऊन वेगवेगळ्या दिव्यांचा आणि पणतीचा उपयोग करून तुम्ही घर डेकोरेट करू शकता. तर कसा वाटला माझा हा आजचा व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण अशाच नवीन व्हिडिओसोबत. Till then take care, bye.